आणि एक मोठी बातमी हाती येते, अतिशय प्रतिष्ठित अशा आणि अद्यापही जाहीर न झालेल्या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून अखेर शिवसेनेच्या आमदार यामिनी यशवंत जाधव यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्याचं कळतंय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. उदय, काय अधिक माहिती आहे, कधी होणार औपचारिक घोषणा?
मिलिंद, आपण बातमी चालू तेव्हाच अधिकृत घोषणा देखील झालेली आहे. यामिनी यशवंत जाधव यांना अखेर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे शिवसेनेकडनं. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून आता महायुतीच्या उमेदवार म्हणून यामिनी यशवंत जाधव, ज्या भायखळा विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत, त्यांना अखेर उमेदवारी अधिकृतपणे घोषित करण्यात आलेली आहे. त्यांचा आता सामना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आणि सध्याचे विद्यमान खासदार अरविंद सावंत यांच्या विरुद्ध होणार आहे. अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव असा हा सामना इथे होणार आहे. शिवसेनेचे दोन गट आहेत, मशाल विरुद्ध धनुष्यबाण अशी लढत जी आहे ती आता दक्षिण मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता या क्षणालाच ही अधिकृत घोषणा जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. तसं पत्रक देखील अधिकृतपणे शिवसेनेकडनं प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे.
येस उदय, तू सांगेपर्यंत औपचारिक पत्रक पण शिवसेनेचं जारी झालंय. आपल्या प्रेक्षकांच्या माहितीकरता औपचारिकपणे अखेर घोषणा झालेली आहे, ती म्हणजे यामिनी जाधव या आता शिवसेनेच्या दक्षिण मुंबईतल्या उमेदवार असतील. आपण टीव्ही स्क्रीनवर शिवसेनेचं औपचारिक प्रसिद्धीपत्रक पाहतो आहोत. यामिनी जाधव आता दक्षिण मुंबईतल्या शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी या महायुतीच्या लोकसभेसाठीच्या उमेदवार असतील. उदय, माझा आवाज पोहोचतोय?
हा मिलिंदजी, बोला.
ही दक्षिण मुंबईतली लढत कशी होऊ शकते? दोन शिवसैनिक पुन्हा एकदा आमने सामने, जसे उत्तर मध्य मुंबईतही होईल. आपण आता कीर्तिकरांच्या आणि रवींद्र वायकर यांची बातमी आत्ताच आपण काही क्षणांपूर्वी सांगितली, त्यांच्या बाबतीत सुद्धा हे जवळपास निश्चित झालंय की अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर अशा प्रकारची निवडणूक होणार आहे. कशी लढत देऊ शकतात यामिनी जाधव?
मिलिंदजी, आपण जर संपूर्ण मुंबईतला जर गोषवारा पाहिला राजकीय, तर एकूण मुंबईमध्ये 6 लोकसभा मतदारसंघ आहेत आणि 6 लोकसभा मतदारसंघामध्ये 3 लोकसभा मतदारसंघ महायुतीकडनं भाजप लढणार आहे, तर 3 लोकसभा मतदारसंघ शिवसेना लढणार आहे. आणि शिवसेनेच्या 3 लोकसभा मतदारसंघापैकी दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि हे शिवसेनेचे उमेदवार जे आहेत त्यांची लढत जी आहे ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे उमेदवार आहेत यांच्याशी होणार आहे. दक्षिण मुंबईमध्ये आपण पाहिलं तर यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत याची लढत होणार आहे. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून राहुल शेवाळे यांच्या विरुद्ध अनिल देसाई अशी जी लढत होणार आहे. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तीकर जे ठाकरे गटाचे उमेदवार त्यांच्या विरुद्ध रवींद्र वायकर शिंदे गट म्हणजे शिवसेना यांची ही लढत जी आहे ती होणार आहे. त्यामुळे एकूणच धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी लढत जी आहे ती मुंबईतल्या 3 लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे काटेकी टक्कर जी आहे ती आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे, कारण शिवसेनेची ताकद मुंबईत मोठ्या संख्येने आहे. परंतु शिवसेना आता विभागली गेल्यानंतर खरी शिवसेना कोण आणि कोणत्या शिवसेनेच्या पारड्यात मतदार राजा आपला कौल टाकतोय हे आता पाहावं लागेल.
उदय, तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांनी काही क्षणांपूर्वी सांगितलं होतं की घोषणा होणार आणि अक्षरशः काही क्षणांमध्ये घोषणा झाली. शिवसेनेच्या वतीनं दक्षिण मुंबईतून अखेर यामिनी जाधव या निवडणूक लढवतील लोकसभेची. यामिनी जाधव यांचा मुंबई महानगरपालिकेतला दांडगा अनुभव आहे, आमदार म्हणून त्यांचा मोठा अनुभव आहे आणि यानंतर आता अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव अशा प्रकारची लढत होईल. दक्षिण मुंबईतून मराठी चेहराच द्यावा अशा प्रकारचा आग्रह होता, त्यासाठी प्रयत्न सुरू होते. भाजपकडून वेगवेगळ्या नावांची चाचपणी करण्यात आली होती. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत अद्यापही. उदय, यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत दोघंही मूळचे बाळासाहेब ठाकरे यांचे शिष्य, त्यांच्या हाताखालती उद्धव ठाकरे यांच्या बरोबरीनं हे सगळे तयार झाले. अरविंद सावंत यांचा लोकसभेतला मोठा दांडगा अनुभव आहे, तर यामिनी जाधव यांचा महापालिका आणि विधान भवनातला, विधानसभेतला मोठा अनुभव आहे.
अगदी बरोबर मिलिंदजी, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत तयार झालेले हे सर्व शिवसैनिक आहेत. अरविंद सावंत यांच्याबद्दल बोलायचं झालं तर कामगार चळवळ जी आहे ती मोठ्या संख्येने अरविंद सावंत सहभागी होते. MTNL असेल किंवा इतर कामगार संघटना ज्या असतील, समजा कंपनीच्या असेल किंवा अनेक सरकारी आस्थापना असेल, यामध्ये अनेक कामगार चळवळींचं नेतृत्व अरविंद सावंत यांनी केलेलं आहे. 2014 2019 देखील
उदय, मी तुला थोडंसं थांबवतो. देवेंद्र फडणवीस बोलतायत, माध्यमांशी थेट जाऊयात.
भारतीय जनता पक्षाने लढायच्या आणि 3 शिवसेनेने लढायच्या अशा प्रकारचा निर्णय हा यापूर्वीच झाला होता. सुरुवातीच्या काळात आम्ही ती लढावी असं आमच्या मनामध्ये होतं, त्यामुळे काही आमचे लोक तयारी देखील करत होते. पण मला असं वाटतं जवळपास 15, 20, 25 दिवसापूर्वीच हा निर्णय झालेला
भाऊ, उद्धव ठाकरेंनी तुमच्यावर टीका केली सभेतून.
आहे. <laughs> त्यांची निराशा, त्यांची हताशा आणि नसलेले मुद्दे यामुळे ते अशा प्रकारे बोलतायत.
मी तर नागपुरी आहे, मला त्यांच्यापेक्षा खाली जाऊन बोलता येतं, पण मला ते शोभत नाही. कारण जे मॅच्युअर्ड राजकारणी असतात त्यांनी असं बोलायचं नसतं. मला असं वाटतं की समोर हार दिसते, निराशा वाढते आणि त्यातनं शिवराळ भाषा सुरू झालेली आहे. किती शिवराळ भाषा वापरली तरी जनता त्यांना मतदान करणार नाही, जनता त्यांच्याजवळ जाणार नाही.
बाळासाहेब ठाकरे सर्वात जास्त त्रास जो आहे तो उद्धव ठाकरे दिला असं स्वतः हे नारायण राणे म्हणाले.
नारायण राणे जास्त जवळ होते त्या काळात, तर आम्ही काय तिथे नव्हतो, त्यामुळे फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन जी आहे ती राणे साहेबांकडेच आहे. राणे साहेब जर म्हणाले असतील तर त्यांना आलेला अनुभव आणि त्यांच्याकडे असलेली माहिती याच्यावरच बोलले असतील.
काल पंतप्रधान नरेंद्र मोदी तुमची स्तुती केली, 5 वर्षाचा तुमचा कार्यकाळ होता आणि तो डागमुक्त राहिला, अशा प्रकारे त्यांनी तुमच्या कार्यकालाचा उल्लेख केला.
मी त्यांचा फार आभारी आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जो काही विकास मी करू शकलो, जी काही एक प्रतिमा माझी तयार झाली आणि जे काही महाराष्ट्राने मला स्वीकारलं, हे सगळं होत असताना माझ्या पाठीमागे अतिशय खंबीरपणे मोदीजी उभे होते, म्हणूनच मी हे करू शकलो. त्यामुळे मी निश्चितपणे त्यांचा आभारी आहे.
भाऊ, नाना पटोलेंनी आता तुमच्यावर
देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. मोदीजींनी केलेल्या कौतुकाबद्दल त्यांनी आभार मानले आहेत. जागा वाटप निश्चित झालेलं आहे, उमेदवार जाहीर होणं आता फक्त बाकी आहे आणि जे कुठले महाराष्ट्रातले उमेदवार जाहीर होणं बाकी आहे ते अवघ्या काही तासात जाहीर होतील अशी अपेक्षाही, असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. दरम्यान या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी ज्यांनी आत्ताच टीव्ही लावला, अखेर मुंबईतली एक जागा शिवसेना आणि महायुतीनं आपला उमेदवार जाहीर केला आहे. दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत यांच्या विरोधात महिला चेहरा Yamini Jadhav, ज्या शिवसेनेच्या आमदार आहेत, मुंबई महानगरपालिका आणि विधान भवनातला त्यांचा मोठा अनुभव आहे, त्यांना लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याचा निर्णय एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या महायुतीनं घेतला आहे. याची औपचारिक घोषणा काही क्षणापूर्वी करण्यात आली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, दक्षिण मुंबईतला उमेदवार अखेर जाहीर झाला आहे. त्यामुळे आज दोन उमेदवार उत्तर पश्चिम मुंबईतनं रवींद्र वायकर यांची उमेदवारी जाहीर झाली आणि आता आज उत्तर पश्चिम मुंबईतून कीर्तिकर विरुद्ध वायकर अशी दोन शिवसैनिकांमध्ये लढत होईल, तर दक्षिण मुंबईत सुद्धा यामिनी जाधव आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. यामिनीजी, स्वागत आहे आपलं. तुम्हाला खूप आनंद झाला, ही उमेदवारी मिळाली, अपेक्षित होतं तुम्हाला?
धन्यवाद. नाही नाही, असं काय अपेक्षित वगैरे नव्हतं मला, पण मी शिंदे साहेबांचे, फडणवीस साहेबांचे, अजित पवार साहेबांचे, महायुतीच्या सगळ्याच घटकांचे खूप खूप आभार मानू इच्छिते. त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे तो विश्वास सगळ्यांच्या सोबतीने सार्थकी नक्की लावेल.
तुमचं महत्त्वाचं टार्गेट काय असणार आहे, कारण तुम्हाला तुमच्याच जुन्या एका सहकार्याचं आव्हान आहे समोर.
मला असं वाटतं प्रत्येक निवडणूक हे आव्हान असतं आणि त्या आव्हानाप्रमाणे घ्यायचं. कामं, आपली कामं जी आहेत, जी आपण आत्तापर्यंत केली ती कामं, मोदी साहेबांची कामं, शिंदे साहेब भिंगरीसारखे फिरतायत, हे सगळं लोकांपर्यंत ऑलरेडी आम्ही पोहोचवलेलंच आहे, ते आणखीन जोमाने पोहोचू.
बर, तुमच्या दृष्टीने उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे जास्त आव्हानात्मक वाटतात का तुमच्या समोर असलेले महाआघाडीचे उमेदवार?
नाही, मला असं वाटतं की मी आता प्रत्येक गोष्टीकडे एक न्यूट्रल हे ठेवून बघायला पाहिजे. मला माझी लोकसभा निवडणूक लढणं महत्त्वाचं आहे. कोणावर उगाचच काहीतरी कमेंट करणं मला योग्य वाटत नाही. मला माझ्या दृष्टीनं शिंदे साहेबांनी आणि महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला तो महत्त्वाचा आहे आणि तो सार्थकी लावणं हेच माझं ध्येय आहे. बाकी इतर कुठल्याकडे माझं काही लक्ष नाही.
तुम्ही असा काही विचार केलाय, कुठली महत्त्वाची कामं लोकांच्या समोर ठेवावी लागतील?
मला असं वाटतं मी आमदार म्हणून गेले 4.5 वर्ष, त्याच्या आधी 5 वर्ष नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे आणि लोकांपर्यंत त्या पद्धतीनं पोहोचलेली आहे. नव्याने पुन्हा बाकीची कामं सुद्धा आम्ही लोकांपर्यंत नक्कीच पोहोचू, नक्कीच पोहोचू.
धन्यवाद तुम्ही न्यूज 18 लोकमतशी बोलल्याबद्दल. त्यामुळे अखेर यामिनी जाधव यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. यामिनी जाधव यांचा महापालिकेतला अनुभव आहे, त्यापाठोपाठ गेली 4.5 वर्ष त्या आमदार म्हणूनही काम करतायत आणि अखेर महायुतीनं दक्षिण मुंबईतून एक मराठी महिलेचा चेहरा निवडणुकीत उतरवला आहे.